सहा महिन्यापासून रतनवाडी एस टी बंद आहे त्याच पद्धतीप्रमाणे रतनवाडी परिसरात आज पावसानं सुरुवात केली आणि या सुरुवातीच्या काळात जर रस्त्याची कामं निकृष्ट पद्धतीने ठेकेदार करत असतील तर यांना या तालुक्याला या रस्त्याला वालीच कोणी नाहीये तालुका प्रतिनिधी त्या पद्धतीने प्रमाणे फक्त नुसतं पाट्या लावून गेले इतके कोटी ते कोटी गेले पुढं हा खरा प्रश्न जनता विचारते म्हणून त्या अनुषंगानं जर तुम्ही कसे वक्तव्य करत असाल माननीय नामदार साहेबांचा जर कोणी चेष्टा कुचेष्टा करीत असेल कुंभकर नात्याने विदर्शन करीत असेल तर त्यांना आम्ही नवगाव परिसरातील सर्व जनता त्यांच्या वतीनं त्या बोलणाऱ्याचा निषेध करतो थांबतो धन्यवाद नवगाव आणि परिसराच्या महत्त्वाच्या विषयावर जे काही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं त्या आंदोलनाचा खरा पार्श्वभूमी की या ठिकाणी शाळेत जाणाऱ्या मुलांना एस टी सेवा बंद आहे त्याच्यानंतर जर कोणी डिलेवरीची पेशंट असतील तर अशा डिलेवरीची बाईला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याची व्यवस्था नाही आहे त्याचबरोबर वयस्कर माणसं असतील किंवा दैनंदिन बाजार हाटासाठी बाजारपेठेकडे जाणारा जो रस्ता आहे या रस्त्याचं काम संत गतीने चालू आहे आणि खऱ्या अर्थानं जी काही काल बाईक पडली त्या बाईकमध्ये आमच्या वंदनीय पिचड साहेबांना ज्यांनी कुंभकर्णाची उपमा दिली खऱ्या अर्थानं हा कुंभकर्ण तूच आहेस इतक्या मागं निवडून गेल्यापासून ज्या वेळेला तू निवडून गेला, गेला त्या वेळेला अतिशय लोकांच्या मनामध्ये तू होता परंतु आता फार उतरून गेलेला आहे कारण तू काहीच करू शकत नाही आतापर्यंत खऱ्या अर्थानं या नवगावाच्या लोकांचा एसटीचा सेवा बंद झाली ही एसटीच्या सेवेबद्दल तू का बोलत नाही रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालत आहे त्याच्याबद्दल चा तू कधी बोलला नाही आणि आमच्या साहेबांना कुंभकर्ण म्हणतो या अर्थानं ज्या तालुक्याचा खराब विकास केलेला आहे तो पिचड साहेबांनी केलेला आहे या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याचा प्रश्न ज्यांनी सोडवले ज्यांनी पाणी उपलब्ध केलं ते वंदनीय पिचड साहेब आहेत आणि तू आम्हाला कुंभकर्णाची उपमा देतो याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थवरचे आदिवासी बांधव तुझा निषेध करत हो। आहोत आणि याच अनुषंगाने इथून पुढे तू जनतेच्या मनातून अतिशय उतरून गेलेला आमदार आहे कारण जनतेचे प्रश्न त्याच्याकडे तुझं लक्ष नाही कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालून तुझे काही कामं चालवले आहेत या सर्वांच्या कामांबद्दल आम्ही तुझा सर्व आदिवासी वरच्या पट्ट्यातून निषेध करत आहोत जय हिंद जय आदिवासी